हां घेऊ. नमस्कार बे पोट्टो, मी नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. भाऊ मोदीजी का कमाल है साहब, कमाली कमाल चालू है, बम फेकणं चालू आहे. वाह मोदीजी वाह मोदीजी वाह. मोदीजीची प्लॅनिंग इतकी जबरदस्त आहे का माना लागन भाऊ. ठीक आहे, बयास पाण्यात का जाते, तिथं मोराचे पिसं का लावते. ठीक आहे, इथं मार हिंदू धर्म आपल्याला सांगते नवरा बायको पूजेत बसा लागते, हे एकटेच बापूसाहेब कलश घेऊन जाते राम मंदिराचा. ठीक आहे, त्याच्यानंतर आता नवीन ट्रेंड आणला बापून. ठीक आहे, आता मतं कुठून मिळवायचे आणि कसे मिळवायचे, लोकांच्या समोर मीच कसा दिसलो पाहिजे. ठीक आहे, का प्लॅनिंग आहे खतरनाक. असं काँग्रेसले, आम आदमी पार्टीले, राष्ट्रवादीले काऊन सुचत नाही साला, मला ह्या विचार येते. ये तो मानना पडेगा भाई मोदी को, तुम कुछ भी बोलो. ठीक आहे, आता यायनं ह्या नवीन अवॉर्ड आणला, नॅशनल क्रिएटर्स अवॉर्ड. जे जे पोट्टे यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुकवर धमाल मचवत आहे अशा व्हिडिओ क्रिएटर्स लोकायले मोदीनं ऐन इलेक्शनच्या अगोदर नवीनच अवॉर्ड चालू केला. ठीक आहे, नवीनच अवॉर्ड चालू केला ऐन इलेक्शनच्या बिलकुल चार पाच दिवस अगोदर, म्हणजे आचारसंहिता लागत असताना हप्त्याभराच्या अगोदर ह्या अवॉर्ड दिला. आणि ज्या लोकांचे प्रचंड फॉलोअर्स आहेत त्याला दिला. ह्या आताच द्यायची वेळ काऊन आली? बरं, मान हे माना लागन का प्लॅनिंग खतरनाक आहे. मी कंटिन्यू आता काही म्हणलं भाऊ तर थोडीशी तर सिंपती वाटन. त्याच्यातले त्याच्यात जे अवॉर्ड घ्यायला आले त्याले मनोगत, ठीक आहे, दोन शब्द बोलायला लावले, त्याच्यासोबत त्याले सेल्फी घ्यायला लावले. ठीक आहे, त्याच्यानंतर बापूचं भाषण झालं. ठीक आहे, आणि त्यांना त्याच्या मनावर एक राज्य केलं का हा एक नंबर पंतप्रधान आहे. मग त्याच्या सेल्फी, त्याच्या रील्स बिलकुल कट कट करू करू त्याले प्रोव्हाइड केल्या, त्यानं आपल्या चॅनलवर टाकल्या. आणि सध्या दोन अडीच महिने इलेक्शनपर्यंत ते कंटिन्यू मोदीचं गुणगान गात राहील. आणि त्याच्यामुळे त्याचे जे फॉलोअर्स आहे, जो यूथ आहे, त्या यूथले रेडीमेड मोदी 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 भेटन. हे पा प्लॅनिंग कशी आहे. अरे प्लॅनिंग यायच्यापासून शिका. जे बी जे पीपासून शिकण्यासारखं आहे ते काँग्रेसनं, राष्ट्रवादीनं, शिवसेनेनं, तिकडं आम आदमी पार्टीनं घ्या. ठीक आहे, माय म्हणणं ऐका का यायचं काय हे पहा ना. बरोबर बापूनं पुरे क्रिएटर्स बनवले, त्याच्यात ह्या लय पुरस्कार देऊन टाकले बापूनं, सुस्तीच नाही केली. नवीन अवॉर्ड का चाललं, घंट्या सरकारचा पैसा चालला याच्या का. ठीक आहे, मायबापात चाललं, आपला पैसा हक्काचा पैसा चालला, बोलवा, करा कार्यक्रम, द्या गव्हर्नमेंटकडून हक काढा, बरोबर दिलं. ठीक आहे, ह्या साऱ्या लोकायले ठीक आहे बोलावलं आणि बाकायदा अवॉर्ड दिले आणि मस्त त्याचा प्रोपोगंडा केला. आता हे दोन अडीच महिने कंटिन्यू मोदीले आपल्या पेजवर चालवान, याची नशा दोन अडीच महिने उतरणार नाही तोपर्यंत इलेक्शन राहते आणि इलेक्शनमध्ये मोदी मोदी चालन.
आणि त्याचा फायदा यायला इलेक्शनमध्ये होईन. इकडं राम मंदिर, इकडं क्रिएटर्स अवॉर्ड, तिकडं बरोबर द् द्वारकेच्या मंदिरात पाण्यात उडी, ठीक आहे, बुडी मारून, ठीक आहे, इकडं राहुल गांधी भर समुद्रात उडी टाकते बिना हेल्मेट लावून, ते ठीक आहे स्पेस स्पेस सूटचं हेल्मेट घातलं, बाकीच्या लोकांचे तोंड झाकून आहे श्वास घ्यासाठी, आणि यासाठी स्पेस सूटचं स्पेशल आहे, ठीक आहे. तर का प्लॅनिंग आहे? तर हे मोदीले माना लागेल का मोदी इलेक्शन हे, ठीक आहे, इव्हेंट म्हणून साजरं करते आणि इव्हेंट म्हणून लोकांच्या मनात उतरवते आणि ते उतरून बरोबर त्याचा प्रोपोगंडा लोकांच्या मनात उतरून आणि गॅरंटीच म्हणते. आता बम एवढ्या फोकणाऱ्या आणल्या दहा वर्ष तरी मोदी की गॅरंटी, लाजही वाटत नाही का मोदीची गॅरंटी कशी म्हणावं, हाय का नाही? शेतकऱ्याले ठीक आहे हमी भाव नाही, शेतकरी बोंबलून राहिला, बेरोजगार पोट्टे लंगलंग फिरून राहिले. अग्निवीर नावाची बयाड योजना आणली का जिथं चार वर्ष पोट्ट नोकरी करन ना मग लंगलंग फिरन, ठीक आहे. त्याच्यानंतर शंभर स्मार्ट सिटी कुठं खड्ड्यात गेल्या ते कोणी सांगायला तयार नाही, ब्लॅक मनी आला नाही, कोणाच्या खात्यात पंधरा लाख आले नाही, ठीक आहे. सहा हजाराची भीक देते आणि तिकडं कापसाची निर्यात बंदी करते, सोयाबीनचे भाव पाडून टाकते, ठीक आहे, संत्रा निर्यात बंदी करून टाकते, कांद्याचे कांद्याची निर्यात थांबून कांद्याचे भाव पाडून टाकते. का करायचं त्या शेतकऱ्यानं? आणि हे ठीक आहे आपलेच पोट्टे त्याले मतदान करते, यायच्या भ्रमात जाऊ नका. हे क्रिएटर्स अवॉर्ड ज्याले दिले हे कंटिन्यू आता दोन अडीच महिने यायच्या पेजवर मोदी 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 चालवान आणि तुमचं मत त्याच्या पड्ड्यात पाडून घेईन. तर हे आता असेच करणार आहे. जेवढे काही म्हणजे त्याच्या त्याले जेवढं काही करता येऊन राहिलं, जे जे करता येईन, ज्या ज्या आयडिया डोक्यात येईन त्या त्या आयडियानं, ठीक आहे, बरोबर जिकडं तिकडं आपलं प्लॅनिंग करून राहिले आणि त्याच्या त्याच्या धर्माचा वापर, ठीक आहे, जातीचा वापर बरोबर करून आणि रामाचाही वापर करून सत्तेत कसं येता येईन हे प्लॅनिंग करून बी जे पी आपला प्रोपोगंडा चालवत आहे. आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये ह्या क्रिएटर्स लोकांचा, ठीक आहे, हे जेवढे क्रिएटर्स आहे, ठीक आहे, एवढे जेवढ्याले पुरस्कार भेटले एवढ्याचाही वापर हे करणार आहे. तर हे तुम्ही पाहिलं असेल हे, ठीक आहे, मैथिली ठाकूर गिकूर, त्याच्यानंतर ह्या का नाव आहे रे, ठीक आहे, ह्या प्रसिद्ध भागवतकार आहे, प्रवचन गिवेचन देते. तर या लोकायले स्पेशली बोलावून आणि स्पेशली मनोगत म्हणून याच्याकडून, ठीक आहे, मत जाणून घेतलं आणि बाकायदा याचे कट करून रील्स व्हायरल केले. तर हे अशा पद्धतीनं आहे. तुम पाहता, ठीक है, मानना तो पड़ेगा भाई मोदी को, नई नई आइडियाज़ लाते हैं, ये आइडियाज़ उनके पास भी आने को होना, ठीक है, जो अभी इलेक्शन में खड़े रह रहे, ठीक आहे. तर हे तुम्हाला मात्र डंके की चोट पर माना लागन का हे नवीन आयडियाज मोदी आणत राहते आणि पर्याय द्या लागन स्ट्रॉंग का आम्ही असं काही करू शकतो. तुम्ही शेतकऱ्याचे हमी भाव, ठीक आहे, त्याच्यानंतर बेरोजगाराचा प्रश्न, या सगळ्या गोष्टी आज, ठीक आहे, म मॅनिफेस्टोमध्ये टाका इंडिया आघाडीनं आणि लोकायले एक नवीन भारत कसा राहीन, ठीक आहे, का याच्या बंधनातून सुटून उभा करता येईल, तर असं काहीतरी याच्याकडून शिका. बी जे पीकडून ज्या गोष्टी शिकण्यासारख्या आहे आणि पक्षात जे घराणेशाही आहे ते बंद करा, ठीक आहे. कारण इथं असं होऊन राहिलं का इथं दोन वेळा उभा राहिला का मासोळी मोठी झाली का कापतेच. तर हे ठीक आहे कोणत्याही पक्षात झालं पाहिजे तरच सेकंड पॉलिटिकल विंग तुमच्यापाशी तयार राहीन, ठीक आहे. काँग्रेस ठीक आहे, टिकून काऊन नाही राहिली सध्या? तर काँग्रेसमध्ये सेकल पॉलिटिकल विंग तयार नाही आहे. नवीन कार्यकर्त्याला चान्सच नाही दिला, त्याच्यामुळे त्याच्यापाशी अनुभव नाही. नवीन कार्यकर्त्याला आणा लागल. आणि जर एकाच कुटुंबातले लोक त्या, ठीक आहे, पक्षाच्या सीटा लढत असन तर पक्ष खतम झाल्याशिवाय राहणार नाही. थांबतो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.